युद्धभूमीवर श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाच्या रथाचं सारथ्य स्वीकारलं. माऊली असं म्हणतात, पायकू पाठीशी घातला आपण पुढा राहिला, तेने पांचजन्य आस्फुरिला अवलीळाचे. आणि अर्जुनाला भगवंताने पाठीमागं ठेवलं आणि आपण पुढे राहिले, म्हणजे येणारा बाण, येणारा शस्त्र कृष्णाला स्वतःला झेलावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती, मनस्थिती भगवंताने स्वतःच्या बाबतीमध्ये करून घेतली. खरंच काय प्रेम असलं पाहिजे अर्जुनाचं. आणि माऊलींना इतका आनंद वाटतो, भक्ती असावी तर अर्जुनासारखी असेल. काय काय केलं असेल, एक छोटंसं उदाहरण जर पाहायचं असलं तर अर्जुन आणि दुर्योधन दोघंही युद्धासाठी मदत मागायला गेले. अर्जुनाने काय मागितलं? निहत्या कृष्ण मागितला आणि दुर्योधनाच्या वाट्याला मात्र नारायणी सेना गेली. अर्थात ज्याच्यावर आपलं प्रेम असतं, ज्याच्यावर श्रद्धा असतो, विश्वास असतो ना, त्याला तराजू तोलू नये, त्याच्या प्रेमामध्ये घट आणि वाढ असं बघू नये. प्रेम हे निस्वार्थ असावं, अर्जुनासारखं असावं. आणि त्याचे परतफेड म्हणून काय असेल, आपण साक्षात भगवंत अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करीत आहेत. आपणालाही तर कुणाच्या रथाचं सारथ्य करता आलं पाहिजे, कुणाला मदत करता आली पाहिजे. जसं लेकराबाळावर आपण प्रेम करतो तसे इतरावर प्रेम करता यावं.